श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्क राशीच्या लोकांच्या अशा काही 5 सवयी पाहणार आहोत ज्या त्यांनी तात्काळ सोडून द्यायला हव्यात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कर्क राशीचे लोक म्हणजे प्रेमळ, भावनिक आणि घरच्या व्यक्तींसाठी सर्वस्व देणारे. या राशीचा कारक ग्रह चंद्र असल्यामुळे त्यांच्या स्वभावात भावनिकतेचा फार मोठा भाग असतो. हे लोक खूप संवेदनशील असतात. त्यांना इतरांची काळजी असते आणि ते आपल्या जवळच्या माणसांना आनंदी ठेवण्यासाठी सतत झटत असतात. पण या सर्व चांगल्या गुणांबरोबर काही सवयी अशा असतात ज्या त्यांच्या स्वतःच्या मानसिक आणि वैयक्तिक विकासात अडथळा ठरू शकतात. त्या सवयी जर वेळेत ओळखून सोडल्या तर त्यांचे जीवन अधिक सुंदर, स्थिर आणि आनंददायी होऊ शकते. चला तर मग कर्क राशीच्या लोकांनी कोणत्या 5 सवयींना तात्काळ गुडबाय म्हणायला हवे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर कर्क राशीच्या लोकांची पहिली कोणती सवय आहे जी त्यांनी तात्काळ सोडून दिली पाहिजे? तर ती सवय आहे प्रत्येक गोष्टीचा भावनिक बाऊ करणे. कर्क राशीचे लोक मनाने खूपच नाजूक असतात. त्यांना कोणाचंही बोलणं सहज लागून जातं. अगदी एखादं साधं वाक्य जरी कोणी बोललं तरी ते त्याचा खोल अर्थ लावू लागतात आणि आपल्यालाच दोष देत राहतात. त्यामुळे ते खूप वेळा मनात दुःख साठवून ठेवतात. ही सवय त्यांचं मानसिक आरोग्य बिघडवू शकते. सतत अशा भावनांमध्ये राहिल्याने चिंता, नैराश्य आणि एकटेपणा वाढतो. म्हणूनच ही सवय सोडणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्टीत भावना गुंतवण्याऐवजी काही गोष्टी सोडून द्याव्यात. सर्व गोष्टींचा व्यक्तिगत अर्थ लावण्याऐवजी त्या क्षणापुरत्या होत्या असं समजून पुढे जावं. काही वेळा दुर्लक्ष करणं ही देखील एक मोठी शांततेची कला असते. मन मोकळं ठेवा, कारण जिथे मन हलकं तिथेच आयुष्य सुंदर. आता कर्क राशीच्या लोकांची कोणती अशी दुसरी सवय आहे जी त्यांनी तात्काळ सोडून दिली पाहिजे, जी त्यांच्या यशामध्ये अडथळा निर्माण करते? तर ती सवय आहे भूतकाळात अडकून राहणे.
कर्क राशीचे लोक खूप भावनिक असतात. म्हणूनच ते भूतकाळातील आठवणींना घट्ट पकडून ठेवतात. जुन्या नातेसंबंधांमधील भावनिक गुंतवणूक ते विसरूच शकत नाहीत. पण सतत भूतकाळात राहणं म्हणजे आयुष्याच्या वर्तमान क्षणांना दवडणं होय. जे घडलं ते परत येणार नाही, पण ते आठवत राहणं आपल्याला मागे खेचतं. त्यामुळे नवीन संधी लक्षातही येत नाहीत. पण अशा सवयीमुळे मनात खिन्नता येते आणि आत्मविश्वासही कमी होतो. म्हणून जे गेलं ते गेलं हे ठामपणे स्वीकारणं गरजेचं आहे. भूतकाळातून शिकून वर्तमानाला सामोरं जा. मन मोकळं ठेवा आणि नव्या सुरुवातीसाठी स्वतःला तयार करा. आयुष्य फुलवण्यासाठी जुनं सोडून देणंही एक प्रकारचं धैर्य असतं. तर आता पाहूया कर्क राशीच्या लोकांची तिसरी सवय जी त्यांनी तात्काळ सोडून दिली पाहिजे. तर ती सवय आहे गरजेपेक्षा जास्त काळजी घेणे. कर्क राशीचे लोक खूप प्रेमळ आणि संवेदनशील असतात. त्यांना आपल्या जवळच्या लोकांची खूप काळजी वाटते, इतकी की ते स्वतःला मागे टाकतात. त्यांचं सगळं लक्ष इतरांच्या सुखदुःखावर केंद्रित राहतं. पण यामुळे ते स्वतःच्या भावना, गरजा आणि इच्छा विसरून जातात. काही वेळा हे इतकं टोकाचं होतं की इतर लोक त्यांना गृहीत धरू लागतात. त्यांचं प्रेम आणि काळजी स्वाभाविक मानली जाते, पण त्यामागे असलेलं मन कुणाला दिसत नाही. म्हणून ही सवय थांबवणं आवश्यक आहे. काळजी घ्या, पण स्वतःच्याही मर्यादांमध्ये. स्वतःची गरज, मन आणि आरोग्यही तेवढंच महत्त्वाचं आहे. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वार्थ नाही, ती स्वतःबद्दलची जबाबदारी आहे. स्वतःला विसरू नका, कारण तुमचं अस्तित्वही तितकंच मौल्यवान आहे. आता आपण पाहणार आहोत कर्क राशीच्या लोकांची चौथी सवय जी त्यांनी ताबडतोब सोडून देणं खूप गरजेचं असतं. तर चौथी सवय आहे निर्णय घेण्याची भीती. कर्क राशीचे लोक अत्यंत विचारपूर्वक आणि काळजी घेऊन वागतात. म्हणूनच निर्णय घेण्याच्या वेळेस ते गोंधळात पडतात. त्यांना सतत वाटतं की निर्णय चुकला तर काय होईल? ही भीती त्यांच्या मनात खोलवर असते. त्यामुळे ते निर्णय घेण्यात वेळ लावतात किंवा टाळण्याचा प्रयत्न करतात. पण वेळेवर घेतलेला निर्णयच उपयोगी ठरतो. उशीर झाल्यावर काहीही हाती लागत नाही. सततच्या शंका आणि द्विधा मनस्थितीमुळे संधीही निसटून जाते.
म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. चुकीचा निर्णय झाला तरी त्यातून शिकता येतं, पण निर्णयच न झाल्यास शिकायची संधीही मिळत नाही. आत्मविश्वासाने निर्णय घ्या, कारण यश आणि अनुभव दोन्ही त्यातूनच मिळतात. आयुष्य पुढे नेण्यासाठी धाडस हे पहिलं पाऊल असतं. आता आपण पाहूया कर्क राशीच्या लोकांची अशी कोणती पाचवी वृत्ती आहे जी त्यांनी थांबवली पाहिजे, तात्काळ सोडून दिली पाहिजे. तर ती आहे स्वतःचं दुःख लपवून ठेवणे. कर्क राशीचे लोक बाहेरून खूप हसतमुख, शांत आणि समजूतदार वाटतात, पण त्यांच्या या शांत चेहऱ्यामागे अनेकदा खूप दुःख, हळवेपणा आणि तुटलेपण दडलेलं असतं. ते स्वतःच्या भावना उघडपणे बोलून दाखवत नाहीत, कारण त्यांना वाटतं की इतरांना त्रास होईल किंवा ते कमकुवत समजले जातील. पण अशा प्रकारे सतत दुःख लपवणं मनावर खूप ताण आणतं. आतल्या आत सगळं साचत जातं आणि एक दिवस अचानक सगळं उफाळून येतं. म्हणूनच ही सवय सोडणं खूप महत्त्वाचं आहे. मनातलं दुःख, अस्वस्थता किंवा भीती एखाद्या विश्वासू व्यक्तीशी शेअर करा. हळवेपणा म्हणजे कमकुवत नाही, तो तुमच्या संवेदनशीलतेचा आणि माणुसकीचा भाग आहे. बोलून दाखवा, मोकळं व्हा, कारण मन मोकळं असलं की आयुष्यही हलकं वाटतं. एकंदरीतच कर्क राशीच्या लोकांमध्ये अपार प्रेम, सहानुभूती आणि समर्पणाची भावना असते. पण स्वतःसाठी काही बदल करणं ही गरजही तितकीच महत्त्वाची आहे. वाईट सवयींना ओळखून त्यांच्यावर काम केल्यास कर्क राशीच्या व्यक्ती आयुष्यात अधिक स्थिर, समाधानी आणि यशस्वी होऊ शकतात. तुम्ही जर कर्क राशीचे असाल तर या सवयींवर विचार करा, कारण बदलाची सुरुवात नेहमी स्वतःपासूनच होते. तर कर्क राशीच्या अशा या 5 वाईट सवयी आहेत ज्या त्यांनी तात्काळ सोडून दिल्या पाहिजेत. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.